नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी ज्या सहा प्रकारच्या भाज्या केल्या जातात त्या बघणार आहोत. त्यामध्ये कारल्याची भाजी, गवारीची भाजी, मेथीची भाजी, श्रावण घेवडा, लाल भोपळा आणि भेंडीची भाजी या सहा प्रकारच्या भाज्या मी करून दाखवलेल्या आहे. तयार होणाऱ्या भाज्यांची बनवण्याची पद्धत जरी सोपी असली परंतु त्या चवीला अप्रतिम अशा लागतात, चविष्ट रुचकर लागतात. तयार होणाऱ्या या भाज्या रोजच्या टिफिनसाठी नक्कीच बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सहा प्रकारच्या भाज्या घेतल्या. त्यामध्ये कारलं, तर कारलं स्वच्छ धुवून पुसून ते बघा याप्रमाणे असं गोलाकार चकत्या करून घेतल्या. त्यानंतर भेंडी सुद्धा स्वच्छ धुवून पुसून ती अशी छोटी छोटी कट करून घेतली. त्यानंतर तिसरी भाजी आहे लाल भोपळ्याची. तर लाल भोपळा हा पितृपक्षामध्ये आवर्जून केला जातो, तर तो सुद्धा असा उभा बारीक कट करून घेतला. त्यानंतर इथे गवार घेतलेली आहे, तर गवार सुद्धा स्वच्छ धुवून तिचा देठाकडील आणि पुढील भाग काढून घेतला. तर अशाच गवार सोलून घ्यायच्या म्हणजेच निवडून घ्यायच्या, तिचे तुकडे करायचे नाही. नैवेद्यासाठी गवार ही अशीच वापरली जाते. त्यानंतर पाचवी भाजी घेतलेली आहे श्रावण घेवडा. तर श्रावण घेवडा सुद्धा बघा अशा छोट्या छोट्या आकारात कट करून घेतली. आणि सहावी भाजी घेतली मेथीची, तर मेथीची भाजी सुद्धा स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. तर नैवेद्याच्या भाजीमध्ये मेथीचा आवर्जून वापर केला जातो. तर इथे मी या सहा भाज्या घेतलेल्या आहे. तुम्ही यापैकी एखादी भाजी नसेल किंवा तुमच्यात यात जर एखादी भाजी करत नसाल तर ती स्किप करून काही ठिकाणी बटाट्याची भाजी केली जाते, तर बटाटा उकडून त्याची सुद्धा भाजी यामध्ये ऍड करू शकता. तर सर्वात अगोदर काय करायचं, एका बाउलमध्ये जे कारलं आपण स्लाइस करून घेतलेलं होतं ते काढून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर साधारणपणे पाव चमचा इतकं मीठ घातलं. कारल्याला मीठ हे चोळून घ्यायचं. तर हातानेच बघा हे असं चोळून घ्यायचं, म्हणजे काय होतं की कारल्यामध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होण्यास मदत होते. तर आता यावर प्लेट ठेवून हे थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण इतर भाज्या करायला घेऊया. परंतु इतर भाज्या करण्या अगोदर या ठिकाणी दोन वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर सर्वात अगोदर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये पाव वाटी भाजलेले शेंगदाणे घालून त्याचा कूट करून घ्यायचा, म्हणजेच भाजलेल्या दाण्याचा कूट करून घेतला इथे. तर हा दाण्याचा कूट एका बाउलमध्ये काढून घेतला. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची घेतली. तर हिरवी मिरचीची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपण नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित भाज्या बनवत आहोत, त्यामुळे यामध्ये मी लसूण आणि कांदा अजिबात वापरलेला नाही. तुम्ही जर कांदा लसूण नैवेद्यासाठी खात असाल, पितृपक्षामध्ये वापरत असाल तर तुम्ही तो यामध्ये ऍड करू शकता.
तर आपली इथे सर्व पूर्वतयारी झालेली आहे. तर पहिली भाजी बनवायला घेऊ. तर इथे सुरुवातीला मी भेंडी बनवत आहे. त्यासाठी गॅसवर पॅन गरम करून पॅनमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं, मोहरी प्रत्येकी पाव चमचा, थोडासा हिंग, जी आपण हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतली होती ती घातली आणि थोडासा कढीपत्ता घातला. हे बारीक गॅसवर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर गॅस बारीक करूनच फोडणी द्यायची, म्हणजे तयार फोडणी जळत नाही किंवा करपत नाही. आता हे परतून झालं की लगेच यामध्ये एक ते दीड चमचा भाजलेला दाण्याचा कूट घालायचा. तो सुद्धा व्यवस्थित तेलामध्ये खमंग असा परतून घ्यायचा. तर आता दाण्याचा कूट सुद्धा छान परतून झाला. लगेच यामध्ये भेंडी घालूया, चांगलं मिक्स करून घेऊया. भेंडी घातल्यानंतर आता गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम आचेवरच भेंडी ही मिनिटभर चांगली परतून घ्यायची. मोठ्या आचेवर जेव्हा आपण भेंडी परतवतो तेव्हा ती अजिबात चिकट होत नाही, छान मोकळी सुटसुटीत होते. तर ही टीप नक्की वापरा. भेंडी छान परतून झाली की लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ ऍड करायचं, पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता बारीक गॅस करून यावर झाकण ठेवून फक्त पाच मिनिटं वाफ काढायची. भेंडी चांगली कोवळी असल्यामुळे पाच मिनिटातच ती चांगली वाफली जाते, शिजली जाते. तर बघा या ठिकाणी आपली पितृपक्ष विशेष खूपच सोप्या पद्धतीने चविष्ट अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आता भेंडी शिजली की नाही असं बोटाने किंवा चमच्याने दाबून बघायचं. अगदी सॉफ्ट अशी भेंडी झालेली आहे. तर ही भेंडीची भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि सारख्याच पॅनमध्ये आता आपण दुसरी भाजी करणार आहोत. त्यामुळे वेळही वाचतो आणि भाज्या सुद्धा अगदी झटपट अशा तयार होतात. आता सारख्याच पॅनमध्ये आपण दुसरी भाजी बनवतोय ती म्हणजे श्रावण घेवडा. तर पॅनमध्ये दोन छोटे चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं. जिरं मोहरी चांगलं फुललं की लगेच यामध्ये थोडासा कढीपत्ता. तर इथे कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर ऍड करा, नाही घातला तरी काही हरकत नाही. सोबतच हिंग ऍड केला. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट. आता जसं आपल्याला भाज्या या तिखट हव्या त्याप्रमाणे यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट ऍड करायची. सुरुवातीलाच पॅन गरम असल्यामुळे गॅस हा बारीकच ठेवायचा. आता यामध्ये श्रावण घेवडा ऍड करायचा, चांगला मिनिटभर परतून घ्यायचं. तर हे परतून झालं. परतून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. हळद आणि मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर घेवडा हा थोडासा शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घातलं आणि पाणी घालून मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर पाच ते सात मिनिटं हा चांगला शिजवून घ्यायचा आणि मध्ये मध्ये चेक सुद्धा करायचं, कारण कदाचित जर घेवडा शिजला नसेल तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून तो पुन्हा आपण झाकण ठेवून शिजवून घेऊ शकतो.
तर बघा या ठिकाणी सात ते आठ मिनिटातच घेवडा हा व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता काही भाज्या अशा असतात की त्या शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे यामध्ये मी पाणी ऍड केलेलं आहे, नाहीतर वाफेवर सुद्धा ह्या भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. तर शिजलेली भाजी बाउलमध्ये काढून घेतली आणि सारख्याच पॅनमध्ये तेल घालून जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ताची खमंग अशी फोडणी देत यामध्ये आपण गवारीची भाजी करणार आहोत. तर इथे बघा गवार घातली. सुरुवातीला गवार ही तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगली फ्राय करून घ्यायची. तर या ठिकाणी गॅस हा मी थोडासा मध्यम केलेला आहे, कारण गवार शिजण्यासाठी सुद्धा वेळ हा थोडासा जास्त लागतो. त्याचबरोबर गवार परतवून झाली की लगेच यामध्ये थोडंसं हळद आणि लाल तिखट घातलं, सोबतच धने पावडर ऍड केलेला आहे. तर इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा न वापरता लाल तिखट ऍड केलेला आहे. तर या भाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेचा वापरायचा की घरातीलच सुके मसाले ऍड करायचे हे ठरवू शकता. सोबतच यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घातलं. तर गवार सुद्धा शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे मी यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घातलं, चांगलं मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवरच ही गवार मी दहा ते बारा मिनिटं चांगली शिजवून घेणार आहे आणि मध्ये मध्ये चेक सुद्धा करायचं, म्हणजे तळाला लागणार नाही याची खात्री करून घ्यायची. तर बघा मध्ये मध्ये मी असं चेक सुद्धा करून घेतलेलं आहे. पाण्याची आवश्यकता असेल तर तिथे पाणी सुद्धा ऍड केलेलं आहे. तर आता पुन्हा झाकण ठेवून तर या ठिकाणी गवारीची भाजी सुद्धा तयार झालेली आहे. चांगली मिक्स करून घेऊ. हाताने गवार दाबून बघायची, व्यवस्थित शिजलेली आहे. तर ही भाजी सुद्धा आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि पुढची भाजी बनवायला घेऊ. तर आता चौथी भाजी म्हणजे लाल भोपळ्याची भाजी. तर सारख्याच कढईमध्ये तेल घातलं, त्यानंतर तेल गरम झाल्यावर जिरं, मोहरी प्रत्येकी पाव चमचा, नंतर जी पेस्ट आपण मिरचीची करून घेतली ती घातली, थोडासा हिंग आणि कढीपत्ता. खमंग अशी फोडणी तयार झाल्यानंतर यामध्ये लगेच लाल भोपळा जो बारीक आपण कट करून घेतलेला होता तो घालूया. तर या ठिकाणी भोपळ्याची साल ही जाड असली तर ती काढून घ्यायची, परंतु पातळ असेल तर ती काढू नका. वाफेवरच भोपळा हा ताजा असल्यामुळे छान शिजला जातो, यात पाणी ऍड करायची गरज पडत नाही. वरतून थोडीशी हळद घालूया, पाव चमचा धने पावडर, थोडंसं लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ. तर इथे भोपळा हा चवीला थोडासा गोड लागतो, त्यामुळे मी लाल तिखट सुद्धा ऍड केलेला आहे. सुकी भाजी ही झणझणीतच छान लागते, त्यामुळे अशा गोडसर जर भाज्या चवीला असेल तर त्यामध्ये थोडंसं तिखट जास्त घालायचं.
आता झाकण ठेवून बारीक गॅसवर फक्त पाच ते सहा मिनिटं छान वाफवून घ्यायचा. बघा तेल साईडने छान सुटलेला आहे आणि भोपळा सुद्धा व्यवस्थित असा शिजलेला आहे. भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटात तो व्यवस्थित शिजला जातो. बघा लगेच स्मॅश होत आहे, याचा अर्थ भोपळ्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये म्हणजेच वाटीमध्ये काढून घेऊ. आता सर्वात अगोदर जे कारलं आपण मिठामध्ये मुरत ठेवलेलं होतं तरी पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहे आणि कारल्याला मिठामुळे बघा असं पाणी सुटलेलं आहे. तर काय करायचं, जे ही कारल्याची काप आहे ती हाताने अशी दाबून ती पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. त्यामुळे कारल्यामध्ये जर काही कडूपणा असेल तर तो थोडासा नाहीसा होतो. आता कारलं बनविण्यासाठी कढईमध्ये बघा दोन चमचे तेल घातलं तर इथे कमीत कमी तेलाचा वापर करून आपण सर्व भाज्या तयार केलेल्या आहे. छान चमचमीत बनतात. तेल गरम झालं की लगेच यामध्ये पाव चमचा जिरं, मोहरी, थोडासा हिंग घातला, कढीपत्ता ऍड केला. कढीपत्ता छान फुलला की लगेच यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालून थोडंसं परतून घेतलं आणि त्यानंतर लगेच यामध्ये गोलाकार चिरलेलं कारलं ऍड केलं. तर हे कारलं सुद्धा या खमंग फोडणीमध्ये मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हलकसं कारलं परतून घेतलं की लगेच यामध्ये पाव चमचा हळद पावडर, थोडंसं लाल तिखट, धनेपूड आणि चवीपुरतं मीठ ऍड केलं. घातलेले सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. त्यानंतर कढईवर झाकण ठेवून गॅस बारीक करून पाच ते सात मिनिटांसाठी कारलं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. वाफेवरच कारलं व्यवस्थित असं शिजलं जातं, परंतु तीन ते चार मिनिटांनंतर कारलं शिजलं की नाही ते चेक करायचं. त्याचबरोबर यामध्ये कारलं शिजत यायला लागलं की लगेच अर्धा चमचा बारीक केलेला गूळ ऍड केला. त्याचबरोबर भाजलेला दाण्याचा कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट घातला तर तो एक ते दीड चमचा ऍड केला. चांगलं मिक्स करून घेतलं. गूळ आपण कारल्यामध्ये घातल्यानंतर कारलं हे छान चटपटीत लागतं. यामध्ये तुम्ही चाट मसाला सुद्धा ऍड करू शकता. मस्त चटपटीत असं कारलं या ठिकाणी तयार होतं. तर कारलं या ठिकाणी पूर्णपणे शिजलेलं नाही तर यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं कारलं व्यवस्थित बारीक गॅसवर वाफवून घेऊ आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं, तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे कारलं हे करपणार नाही. तर बघा कारलं सहा ते सात मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट असं शिजलेलं आहे. आणि सर्वात शेवटी ह्याच कढईमध्ये मेथीची भाजी सुद्धा बनवून घेतली. मेथीच्या भाजीसाठी तेलामध्ये तयार केलेला मिरचीचा ठेचा, स्वच्छ धुतलेली मेथी घालून ती छान परतवून घेतली. नंतर त्यामध्ये मीठ आणि दाण्याचा कूट ऍड करून भाजी ही पाच ते सहा मिनिटं शिजवून घेतली. भाजी शिजली की नाही चेक करण्यासाठी तिचा देठ असा दाबून बघायचा. तो जर व्यवस्थित दाबला गेला तर समजायचं मेथीची भाजी ही तयार झालेली आहे. तर बघा, अशाच पद्धतीने या ठिकाणी गवारीची भाजी, भेंडीची भाजी, लाल भोपळा, कारलं, श्रावण घेवडा आणि मेथीची भाजी पितृपक्षामध्ये केल्या जाणाऱ्या नैवेद्यासाठी या सहा भाज्या खूपच सोप्या पद्धतीने करून दाखवलेल्या आहे. तुम्हाला जर माझी आजची ही भाज्यांची रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा. याच भाज्या तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. अतिशय चविष्ट आणि कमी साहित्यामध्ये कमी मसाल्यांमध्ये तयार होतात. तर बनवून बघा, तुमचा अभिप्राय कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.